हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे शाश्वती मम्मी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर चला मग सकाळीच आज व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर स्वयंपाक झाला आहे माझा, झाडून वगैरे घ्यायचं आहे. हे बघा सगळीकडे असा पसारा पसारा आहे बेडवर वगैरे सगळीकडं. तर सगळे व्यवस्थित बेड वगैरे व्यवस्थित करायचे, किचन पण आवरायचे. स्वयंपाक झाला आहे आत्ताच, भांडे वगैरे सगळे तसेच आहेत. तर तुम्हाला आधी मी दाखवलं सुरुवातीला आणि नंतर थोडक्यात तुमच्यासोबत किचन वगैरे क्लीन केलेलं शेअर केलं. तर असं काही होत नाही बरं का, चुटकीत किचन वगैरे भांडे वगैरे घासून होतात किंवा किचन वगैरे स्वच्छ होतं असं कधी होत नाही. पण मी तुम्हाला असं थोडक्यात दाखवलं. त्याला जवळजवळ मला अर्धा तास लागला भांडे आणि किचन आवरायला. त्याच्यानंतर लगेच झाडून घेतलं. मग किचन आधीच झाडून घेतलं होतं, फक्त हॉल आणि बेडच राहिले होते झाडायचे. तर त्याच्यानंतर मग बेड हॉल झाडून घेतले. आणि आज मुलांना सकाळची शाळा आहे, त्याच्यामुळे मुलं शाळेत गेलेले आहे, थोड्या वेळाने येतीलच. तोपर्यंत माझं राहिलेलं काम करून घेते. किचन आणि भांडी तर झाली आहे, फक्त सॉरी कपडे आणि फरशी राहिलेली आहे, झाडून घ्यायचं आहे. तर व्हिडिओला सुरुवात केली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला म्हणून. तर चला मग आता त्याच्यानंतर काही मी व्हिडिओ शूट केला नाही, डायरेक्ट आता तुम्हाला दाखवते. एक वाजला आहे, एक सव्वा एक झाला आहे आणि मुलं पण आले शाळेतून, कपडे वगैरे सगळं मी धुवून टाकले. तर इथं कसं आता उन्हाळ्याचं आहे ना, भाजी चपाती डबल डबल खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे मग सकाळी मी डाळ शिजवून ठेवली होती. तर मुलांना शाळेतून आल्यावर म्हटलं चकुल्या वगैरे करून देता येईल. तर आमच्याकडे चकुल्याच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहीत नाही. तर कमेंटमध्ये सांगा मला तुमच्याकडे काय म्हणतात. म्हणजे असं वरण शिजवायचं आणि त्यात चपातीचं कापण्या कसं बनवतो आपण तसं कापून टाकायचं त्याच्यात आणि तेच करते मी. द वरणाला मस्त फोडणी देते आता. तर लसूण ठेसून घेते, छोटेसे खलबत्ता आहे माझ्याकडे, त्याच्यात लसूण असं ठेसून घेते आणि जिरी मोहरी टाकली मी आधीच तेलात. त्याच्यानंतर मस्त फोडणी घालून घेते. टोमॅटो वगैरे, कांदा नाही टाकला आहे मी, शिवला नाही आवडत कांदा त्याच्यामुळे. तर टोमॅटो वगैरे टाकलं, मस्त शिजू देत, टोमॅटो चांगलं परतू देते. त्याच्यानंतर मग लगेच आपले जे मसाले आपल्याला जे आवडतात ते टाकायचे. मी शक्यतो फक्त लाल मिरची पावडर आणि आंबारी मसाला टाकते, नाही तर मग सांबार मसाला असला तर इतर कोणते मसाले खात नाही आम्ही, त्याच्यामुळे मग थोडे थोडेच थोडा आंबारी मसाला आणि लाल तिखट असंच टाकत असते. तर चला इथं माझी फोडणी पण झाली. तर आता मी त्याच्यात चिरून पण सॉरी चपाती लाटते आणि त्याच्यात टाकते चपाती लाटून. मुलांना पण भूक लागली, शाळेतून आले तर. तर असं मस्त वरण आपलं झालं आहे, त्याला चांगली उकळून द्यायचं आणि त्याच्यानंतर चपाती दोन तीन चपात्या जरी टाकल्या ना कट करून तरी, म्हणजे चपाती लाटायची, पिठा पीठ लाटायचं, चपाती जशी लाटतो तशी आणि कापण्या जसं कापतो ना तसं कापून मग त्याच्यात सोडून द्यायचं ते. तर छान लागते तशी चकोल्या, मुलांना आवडतात, त्याच्यामुळे मी बनवत असते. मग सकाळी भाजी चपाती खाऊन गेले होते शाळेत, त्याच्यामुळे मग टिफिन वगैरे काही नेला नव्हता, तर म्हटलं दुपारी आल्यावर देता येईल म्हणून त्याच्यासाठी हे बघा असं काप करून टाकते मी. आणि त्याच्यासाठी वरण पण सकाळी शिजून ठेवलं होतं मी, म्हटलं नंतर नको परत गॅसवटा ते खराब पण होतो एकदा पुसल्यावर, त्याच्यामुळे. तर चला मग आता इथं माझ्या चकुल्या वगैरे झाल्या आहे, तर आम्ही आता जेवण करून घेतो. आणि चकुल्या पण छान झाल्यात, म्हणजे दिसतानाच वाटतंय खूप छान वाटतंय. तर अशा मस्त अशा चकुल्या झाल्या. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झाले आमचे, थोड्या वेळ आराम केला, थोड्या वेळ झोपले होते मी, शाश्वतीला पण घेऊन झोपले होते. ती ना एकटी अशी झोपत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आपण झोपलं तर ती पण झोपन. आणि आता कसं उन्हाळा आहे, ऊन लागतं खूप, बाहेर जायचं तर काही हेच नाही, प्रश्नच नाही, कारण खूप ऊन असतं बाहेर. आणि साडेबाराला तिची शाळा सुटते, त्याच्यामुळे ती दिवसभर मग घरीच असते. तर कसं घरी असल्यावर कंटाळतात बी मुलं, मग थोडंसं झोपलं ना तर फरक म्हणजे झोपल्यावर जरा वेळ पण जातो आणि फ्रेश पण होते. त्याच्यामुळे म्हटलं तिला घेऊन झोपावं, म्हणजे ती पण झोपन. तर वाजले पाच आणि झाडून वगैरे घेतलं मी. नंतर म्हटलं फ्रीजमधले जे भांडे आहे ना ते क्लीन करून ठेवावेत, कारण भाजीपाला सगळा संपला होता आणि फ्रीज पण पुसायचं होतं. त्याच्यामुळे म्हटलं हे सगळे फ्रीजमधले जे भाजी ठेवायचे बॉक्स आहेत ना ते सगळे व्यवस्थित घासून काढावे.
तर सगळे मी व्यवस्थित असे घासून काढले आणि त्याच्यानंतर लगेच स्वच्छ क्लीन करून घेतले. मग आजचे दिवस असेच वाळून द्यायचे जाळीमध्ये आणि मग उद्या भाजी वगैरे आणली की मग भरून ठेवता येईल. तर चला मग इथं मी सगळे धुवून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर फ्रीज पण पुसून घ्यायचे. आणि आता कसं आहे उन्हाळा आहे, त्याच्यामुळे दिवस खूप मोठा मोठा लागतो, तर वेळ पण जात नाही. तर त्याच्यानंतर मग सगळं मी पुसून घेतलं किचन ओटा वगैरे आणि थोडेसे दुपारचे भांडे पण होते ते पण घासून काढले आणि त्याच्यानंतर लगेच मग फ्रीज लावायला घेतलं. भांडे फ्रीजमधले बॉक्स असतात ते तसेच ठेवले, फक्त ह्या दोन जाळ्या आहेत ना त्या ठेवल्या मी, कारण बाकीचं म्हणजे सामान साईचं पातेलं वगैरे ठेवायचं होतं मला फ्रीजमध्ये, तर मग तसं ठेवता येत नाही म्हणून जाळ्या लगेच लावून दिल्या. आणि जे एक्स्ट्राचं थोडासा भाजीपाला राहिला होता शिल्लक तर तो पण लगेच ठेवून देते फ्रीजमध्ये. कसं उन्हाळ्यात लगेच खराब होतं किंवा वर ठेवलं तर पिशवीत घाम घाम येतो त्याला, त्याच्यामुळे मग लगेच मी असं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. तर आत्ता सहा वाजले, अजून स्वयंपाक करायचा आहे. तर साहेबांना काल परवा ए परवा दिवशी एक म्हणजे त्यांच्या ऑफिसमधल्या एका माणसाने दोन तीन खरबूज दिले होते. तर ते खरबूज म्हणजे मुलांना काही एवढं आवडत नाही खरबूज, शिव तरी खातो पण शाश्वती काही खात नाही. तर ते खरबूज पण चिरून देते मी त्यांना खायला. आता थोडं राहिलं आहे अर्धं ते आणि हे पण आवरून घेते, त्याच्यानंतर स्वयंपाक पण करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथं माझं झालं आहे बऱ्यापैकी सगळं ठेवून आणि म्हणजे शिल्लक काहीच नाही भाजीपाला, फक्त टोमॅटो आणि लिंबू वगैरे आहे. तर आता उद्या आहेच भाजीचा म्हणजे वार, तर उद्या आणता येईन मग भाजी. आणि हा कढीपत्ता मी मैत्रिणीच्या तिथून आणला होता, तर अजून पण म्हणजे छान आहे, त्याला वास येतो मस्त. तर चला मग आता त्यांना ना खरबूज चिरून देते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं बघा शिव म्हटलं दे माझ्याकडे मी चिरतो, तर मग त्यांनीच घेतलं चिरायला आणि मस्त खाल्लं मग सगळ्यांनीच. आणि चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.